लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र शनी शिंगणापूरमध्ये परवा एका युवतीनं चौथऱ्यावर जाऊन मूर्तीला तेलाचा अभिषेक केला. आता ही कृती जाणून बुजून झाली की अनावधानानं हे येणाऱ्या काळात समजेलच, पण झालेल्या या कृतीचा ग्रामस्थांनी मात्र तीव्र शब्दात निषेध केलाय. यासाठी शिंगणापूर ग्रामस्थांनी एक दिवस गाव बंदचं आंदोलनही केलं.
शनिशिंगणापुरातून महिला भक्तानं शनिदेवाची पूजा केल्याचं प्रकरण चांगलंच गाजतंय. रविवारी झालेल्या ग्रामस्थांच्या निषेध सभेत गावकऱ्यांनी मागणी केल्यामुळे विश्वस्त सयाराम बनकर यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामस्थांनी विश्वस्तांवर हलगर्जी केल्याचा ठपका ठेवलाय. महिला भक्तानं शनिदेवाच्या चौथऱ्यावर जाऊन त्यांचं दर्शन घेत तेलाचा अभिषेक केला होता. हे प्रकरण उघडकीस येताच शिंगणापूरसह राज्यभरात चांगलाच गदारोळ माजला. मात्र तिनं शनिदेवाचं दर्शन घेणं ही एका क्रांतीची नांदी असल्याचं सांगत सामाजिक स्तरातून कौतुकाचा वर्षाव झाला.
कालची जी घटना भर झाली त्याच्याबद्दल मी या सगळ्या घटनेला देवस्थान प्रशासन जबाबदार समजतो आणि झालेल्या घटनेचा आम्ही सगळे ग्रामस्थ महिला याचा निषेध करीत आहोत. आता कालची घटना सरासरी अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान एक अठरा ते वीस वर्षाची तरुण मुलगी यांचं सगळं सुरक्षा रक्षकाचं कवच तोडून शनी चौथऱ्यावर तिना चढली आणि एकदम पोजमध्ये तिना वरती देवाला तेल ओतलं. त्यानंतर जेव्हा ती महिला खाली उतरली त्यावेळेस तिची साधी चौकशी सुद्धा सुरक्षा गार्ड केलेली नाही आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही गाव बंद ठेवतोय पूर्णपणे आणि आम्ही त्यांना जाग आणून देतोय का आता पूर्वीसारखं <clears throat> Shingnapur हे राहिलेलं नाही. आता सगळे ग्रामस्थ जागृत झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा भानावर येऊन इथून पुढं देवस्थानचा कारभार करावा आणि तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही आज अकरा जणांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून थोडी जर तुम्हाला या शनिदेवाबद्दल जर आत्मीयता असेल तर तुम्ही राजीनामे द्यावेत. ही आमची सगळ्या ग्रामस्थांची ह्या अकरा विश्वस्तांना मागणी आहे.
दुसरीकडे महिलेनं थेट गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतल्यामुळं ग्रामस्थांनी निषेध सभा घेतल्या. इतकंच नाही तर शनीच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक करून शुद्धीकरणाचाही घाट घातला. सीसीटीव्ही दृश्यांमध्ये महिला थेट चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेताना दिसते. शनी शिंगणापूरच्या मंदिरात गेल्या अनेक वर्षांपासून महिलांना प्रवेश बंदी आहे. मात्र इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेनं चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेतलं. या घटनेमुळं सात सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलंय. दरम्यान सीसीटीव्हीत दिसणारी महिला पुण्याची असल्याची माहिती आहे, मात्र तिचा शोध सुरू आहे.
अनावधानाने एक मुलगी वरती जाऊन तिला दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी वरती जाऊन आता कुणीही दर्शन घेत नाही. दर्शनाची पद्धती चौथऱ्याच्या समोरून स्त्री आणि पुरुष दर्शन घेतात आणि अभिषेक भुवनमध्ये अभिषेक करतात. परंतु काल अनावधानाने एक मुलीनं वरती जाऊन जे दर्शन घेण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था आहे आणि मंदिर व्यवस्था आहे या याचा आम्ही आढावा घेत आहोत आणि याच्यामध्ये जे कुणी दोषी असतील त्यांच्यावरती निश्चित देवस्थानच्या व्यवस्थापनाकडून कारवाई करण्याचा आम्ही प्रयत्न करू. एक या ठिकाणी मंदिर सुरक्षा व्यवस्था आणि मंदिर विभागाचे एक चार ते पाच लोक लोक या ठिकाणी प्रथम दर्शनी आम्हाला आढळतात आणि आम्ही आता त्याच्यावरती मीटिंग घेऊन कारवाई करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
उद्धव काळापहाडसह Shahid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Shani Shingnapur, Nevasa.